नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik poultry farm. तर आपलं पोल्ट्रीचं काम चालू आहे आणि सध्या आपलं पक्षी संपला. आपला पक्षी आपल्याकडे काल 100 पक्षी शिल्लक होता, तर तो गेला मित्रांनो, काल विक्री केला आपण. आणि पाहू शकता हे समोर नवीन शेडचं काम चालू आहे मित्रांनो. तर त्या जुन्या शेडलाच लागून शेड होतं 17 बाय 35चं, पण त्याला पावसामुळं खूप प्रॉब्लेम यायचा. त्याच्या विटा खराब झाल्या त्या, पलीकडच्या साईडला जाळी त्याला बसत नव्हती, भिंती एकदम खराब झाल्या त्या. त्याच्यामुळं आपण ते शेडच काढलं, निम्मं शेड काढलं आणि त्याच्याऐवजी आपण दगडी फाउंडेशन केलं 3 फूट. तर 3 फुटाचं दगडी फाउंडेशन करून त्याच्यात आता मुरुम भरायचा आपल्याला. आणि 25 बाय 30चं आपण ते शेड केलं आहे, 25 बाय 30 चालू आहे. तर आज मुरुम भरायचा आहे मित्रांनो त्याच्यामध्ये. आणि आत्ता सध्याला आपल्याकडे त्या एक 10-12 गोण्या कोंबड खताच्या शिल्लक आहेत. पाहू शकता समोर नगर दौंड हायवे, नॅशनल हायवे क्रमांक 107. तर मित्रांनो आपला आणि हायवे एकदम रोड टच आहे, पाहू शकता. हे बांधकाम आपलं आणि ह्या साईडला रोड आहे. बघा बांधकामाचं शेवटची भिंत आणि रोड इतक्या जवळ अंतर आहे आपलं मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही. तर सध्या पक्षी शिल्लक नाही विक्रीला. आता आपला पक्षी मित्रांनो एक 5 तारखेला येणार आहे, 1500 पक्षी येणार आहे आपला कावेरीचा. त्यावेळेस कोणाला पाहिजे असेल त्यावेळेस संपर्क करा. धन्यवाद.